एक म्हणजे आपण पाहिलं असेल, घोसाळकर परिवार आज देखील जनतेत आणि जनतेची सेवा करत असतं, जनतेत आहे, जनतेची सेवा करत असतं आणि मला वाटतं हीच खरी त्याची आठवण आहे. अं, अभिषेक असतील, त्यांचा पूर्ण आपण जर कार्यकाळ पाहिला तर लोकांची सेवा चोवीस तास करायची. आणि मला आठवतं माझी जी त्यांची सगळ्यात महत्त्वाची आठवण म्हणजे लोकांची सेवा करत असताना ऑफकोर्स त्यांचा वॉर्ड तर सांभाळायचेच, पण तिथे जे काही कामं केले त्यांनी, मला दोन तीनदा त्यांनी उद्घाटनाला बोलवलं होतं, अप्रतिम कामं केली होती. त्या दर्जेची कामं करणारा एक असा व्यक्ती आज आमच्यात नाही आहे, आम्हाला विश्वास बसतच नाही त्याच्यावर. पण आपण पाहताय की परिवार सतत त्यांची आठवण पुढे घेऊन चालत आहे आणि जनतेची सेवा करत आहे. बघा, ऐतिहासिक विजय आहेत, जे जिंकले त्यांचं मी अभिनंदन करतो आणि मनापासून करतो. पण दुसऱ्या बाजूला जे काल आपण पाहिलं असेल दिल्लीत पत्रकार परिषद झाली, मग त्याच्यात राहुलजी असतील, संजयजी असतील, सुप्रियाताई असतील, त्या ठिकाणी जे महाराष्ट्राबद्दल प्रश्न विचारलेले आहेत ते आपल्याही मनात पडलेले आहेत. आणि तसंच आज देखील आम्ही पाहतोय की जे आम आदमी पार्टी अनेकदा त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्याच माध्यमातून लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला की वोटर लिस्ट त्याच्यात जे खेळ झालेले आहेत, मग कुठे वोटर कमी केलेले आहेत, कुठे वोटर वाढवलेले आहेत, हे सगळे प्रकार आहेत ते निवडणूक आयोगाने जनतेसमोर आणायला पाहिजेत. कारण कुठचंही कोणाचंही अभिनंदन करायच्या आधी निवडणूक आयोग ह्यांचे आभार भाजपने मानले पाहिजेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.